नमस्कार मंडळी, आज बनवतोय आपण छान असा मस्त काळ्या मसाल्यातील कांजीचा रस्सा. त्याच्यासाठी आपण इकडे बघा बाजरी भाजून घेतलेली आहे, चण्याची डाळ भाजलेली आहे, खोबरं, कांदा, लाल मिरची छान असं मस्त आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. यानंतर आपण हे सर्व मिक्सरला बारीक करणार आहोत. अशा पद्धतीची रस्सा भाजी पाट आपण ज्या पाटवड्या बोलतो ते यामध्ये खाण्यासाठी एकदम मस्त लागते आणि ही भाजी पितृपक्षामध्येच बनवलेली जाते. छान कढई तापली होती, तेल घालून घेतले, कढीपत्ता टाकलेला आहे. आपल्या आवडीचे छान मस्त मसाले घालून दोन मिनिटासाठी हे परतून घ्यायचं आहे. छान हे परतलं की आपण यामध्ये जो बारीक करून ठेवलेला मसाला आहे तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. बघा छान मस्त बाजरी आणि डाळ घालून आपल्याला हा रस्सा बनवायचा असतो आणि खाण्यासाठी एकदम भारी आणि एकदम मस्त लागतो. झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. आपल्या आवडीनुसार आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे यामध्ये आणि मस्त छान एक दोन खळखळून अशा उकळ्या येऊन द्यायच्या आहे. उकळ्या आल्याच्या नंतर छान मस्त आपण ही रस्सा भाजी अशा पद्धतीच्या ज्या आपण वड्या करतो, बेसनाच्या वड्या किंवा पाटवड्या, यामध्ये ओतून बाजरीबरोबर किंवा तुम्ही चपातीमध्ये छानपैकी असे खाऊ शकतात. अगदी जुनी आणि पारंपरिक पद्धतीची ही रेसिपी आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशा पद्धतीच्या वड्यांमध्ये हा रस्सा ओतून खायचा असतो. अगदी सोपी आणि एकदम चविष्ट बनणारी अशी ही झटपट होणारी रेसिपी आहे.